नमस्कार, Kiran Boutique मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत दरवाजाचं तोरण आणि ते पण उरलेल्या थोड्याशा छोट्या छोट्या तुकड्यापासून. तर इथे आपण छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत आणि एक पेपर घेतलेला आहे. तर त्याच्यात आपल्याला माप घ्यायचं आहे 8 बाय 6चं. 8 बाय 6चं आपल्याला माप घ्यायचं आहे. 8 आहे बघा. खूप सुंदर असं आपलं तोरण तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला असेल तर कमेंट करा. आपण अशा नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकणार आहोत. आता हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे शिलाईचा. पहिले मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत सगळे. तर इथं आपलं मार्किंग झालेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊ पेपरची. पहिले पेपर कटिंग करून घ्यायचं आपल्याला. तर ह्याला पानाच्या आकाराची आपली आपण डिझाईन केली आहे. तर अशा नवीन नवीन आपण करू शकतो. जर तुमची फरमाईश असेल तर आपण नक्कीच पुढचा व्हिडिओ टाकू. तशी कमेंट करा. नवीन नवीन आपण व्हिडिओ नक्की बनवतो तोरणाचे.
तर इथे मी आपण एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे खणाचं, आपलं ह्याचं काटापदराच्या साडीचं. ते थोडासा उरलेला तुकडा आहे आणि उरलेल्या तुकड्यापासूनच आपल्याला बनवायचं. कुठल्याही कपड्याचं बनवू शकता तुम्ही, तुम्हाला हवं ते कलरवाले, डिझाईनचे. तर अशा प्रकारे मी 5 पीस आपल्याला पानं मी तयार करून घेतलेले आहेत, कट करून वेगवेगळ्या कलरचे, कारण आपल्याकडे सारखे सारखे तर नसतात, सारखे असले तर चांगलंच वाटणार आहे. जे उरलेले आहे त्याच्यातूनच केलेलं आहे मी तोरण हे. तर इथं आता आपण अस्तर कट करून घेत आहोत. त्याचं अस्तर पण लागणार आहे, जे आपले पानं कट करून घेतलेले आहेत. इथं आपण अस्तर पण कट करून घेतलेले आहेत बघा. आता आपल्याला ते जोडून घ्यायचे. इथे आपल्याला एक पट्टी पाहिजे, जे पानं जोडण्यासाठी लागणार आहे ती. तर ती पट्टी घेत आहोत आपण. ती पट्टी थोडीशी रुंद घेतली तरी चालेल, कारण त्याच्यावर आपल्याला स्वस्तिक पण काढता येते.
3 ते 3.5 इंचाची आपण पट्टी घेतलेली आहे. आता आपण पानं जोडून घेऊ पहिली. बघा, आपले पानं सगळे जोडून झालेत अस्तरला आणि बरोबर त्याला कट देऊन घ्यायचा, म्हणजे ते आपल्याला उलटी करायला आपल्याला सोपे जाते. त्याला बरोबर टोकं काढून घ्यायचं आपल्याला. आपले पानं तयार आहेत बघा. तर आपल्याला गोल्डन लेस लावायची. गोल्डन लेस सगळ्या याच्यात सूट होते आणि गोल्डन लेसमुळे एकदम छान दिसते आपलं पान.
आता आपल्याला मधल्या भागी पण थोडीशी लेस लावायची आहे. तर ही गोल्डनची थोडीशी कमी पडते म्हणून मी दुसरी लेस घेऊन आलेली आहे. तर मला गोल्डन भेटली नाही म्हणून मी गोल्डन आणि लाल मिक्स अशी लेस घेऊन आलेली आहे. पहिली लेस तेवढी पुरत नव्हती. तर आपल्याला लाल दोन्ही साईडला लावायची आहे आणि गोल्डन थोडासा तुकडा आहे तर ते दोन्ही साईडला पुरून जातो म्हणून मी गोल्डनमध्ये लावणार आहे. आणि आपण एकदम मध्यभागी बघा स्वस्तिक काढलेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि एक कमेंट पण नक्की करा की तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे पुढचा तोरणचा, नवीन पाहिजे असेल तर नवीन. आणि ब्लाऊज कटिंगचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे. कोणाला क्लास लावायचा असेल तर सुरुवातीपासून आपण पेपर कटिंगपासून ते शिलाईपर्यंत आपण सगळं दाखवणार आहोत.